इतक्या महाग तपासण्या मोफत, जाणून घ्या नेमकं काय आहे खास. नवनाथ कातोरे मित्रपरिवार व विवेकानंद सोशल फाउंडेशनचा उपक्रम ठरतोय चर्चेचा विषय. अहिल्यानगरमध्ये डॉक्टर विखे पाटील हॉस्पिटल व क्रस्ना डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत होणाऱ्या या शिबिरामध्ये रक्तातील ग्लुकोज, कोलेस्टेरॉल आणि थायरॉइड फंक्शन टेस्ट अशा तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. साधारणतः 625 रुपये किमतीच्या या तपासण्या नागरिकांसाठी अगदी विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या उपक्रमाचे आयोजन नवनाथ कातोरे मित्र परिवार व विवेकानंद सोशल फाउंडेशन यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून तपासणीसाठी तुळजाभवानी मंदिर, तुळजाभवानी नगर, धनंजय विविध वस्तू भांडारसमोर हे ठिकाण निश्चित करण्यात आले आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोग्य तपासणीचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आज दिनांक 27 सप्टेंबर, वार शनिवार या दिवशी आपण तुळजाभवानी मंदिर, तुळजाभवानी नगर या ठिकाणी आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतला आहे. हा कार्यक्रम स्वामी विवेकानंद सोशल फाउंडेशन व कृष्णा डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार, हिंदू जननायक माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम तुळजाभवानी मंदिर, बोलेगाव येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाला भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला. बोलेगाव, नागपूर या भागातील सर्व महिलांनी, जवळपास 300च्या वर महिलांनी या ठिकाणी या शिबिराचा, आरोग्य शिबिराचा लाभ घेतला व आपल्या रक्ताची तपासणी, त्याच्यातून जे कोलेस्ट्रॉल आहे व आपल्या रक्तातील ग्लुकोज आहे याची तपासणी या ठिकाणी करून घेतली. त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाला भरपूर असा प्रतिसाद दिला. तसंच तुळजाभवानी मंदिर परिसर व मंदिरातील सर्व कार्यकर्ते व मित्रमंडळ यांनी या कार्यक्रम करण्यास मला इथं संधी दिली व जो कार्यक्रमाला जे मदत केली त्याबद्दल त्यांचाही मी खूप खूप आभारी आहे. आणि असंच लोकांना मी सर्व नागरिकांना विनंती करतो की असेच कार्यक्रमांना प्रतिसाद देत चला व अशा आरोग्य शिबिराचा लाभ घेत चला. तसंच आपण नागपूर बोलेगाव भागात 27 व 28 तारखेला आदेश लॉन, बोलेगाव येथे दांडियाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी भागातील सर्व महिलांना मी विनंती करतो की दांडियाचा आनंद घ्या व सर्व महिलांसाठी एक सूचना करतो की महिलांसाठी हा कार्यक्रम फ्रीमध्ये आहे. तरी सर्व महिलांनी येथे उपस्थित राहावे.
आज तुळजाभवानी मंदिर, तुळजाईनगर या ठिकाणी विवेकानंद फाउंडेशन यांनी जो मोफत आरोग्य तपासणीचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ग्लुकोज, कोलेस्ट्रॉल आणि थायरॉइड याच्या सगळ्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहे. या उपक्रमाचं सगळ्या नागरिकांमधनं खूप सारं कौतुक होत आहे आणि हे नवनाथ शेटणी त्याच्यानंतरसुद्धा पुढं कंटिन्यू करा ही आमच्या सगळ्यांतर्फे त्यांना नम्र विनंती आहे. त्यांनी जो महिलांबद्दल काळजीपूर्वक जो दाखवलेला आहे, त्यांची महत्त्व हे वाखण्याजोगं आहे. त्याच्याबद्दल आमच्या सर्व मंदिराच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे तुम्हाला धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.